आज खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यामध्ये मानखटावसारख्या दुष्काळी तालुक्यातला बोराटवाडीसारख्या एका छोट्या गावातला ज्यांचे वडील रेशन दुकानदार होते अशा सामान्य कुटुंबात जन्माला आलेला एक तरणाड पुरगा मानखटावच्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये उतरतो मानखटाव तालुक्यातला दुष्काळ कायमचा हद्दबार करण्याची शपथ घेतो आणि आज त्या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व भागामध्ये पाणी देण्याचं पवित्र काम करतो आणि असा तरुण एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही चार वेळा महाराष्ट्राच्या विधानसभेचा सदस्य होतो आणि आज आपल्या समोर जे गावगाड्याशी संबंधित खाता आहे अशा खात्याचा मंत्री म्हणून उपस्थित होतो असे माननीय जयाभाऊ आपल्या या, या कार्यक्रमासाठी का उपस्थित आहेत जोरदार टाळ्या वाजून आपल्या तालुक्याच्या वतीनं त्यांचं आपण स्वागत करूया शेतकऱ्यांच्यासाठी शेकडो केसेस अंगावरती घेणारा शेतकऱ्यांच्यासाठी अनेक वेळा जाणारा व्यवस्थेच्या लढणारा त्या त्या दोन हात करणारा आमचा सहकारी मित्र आणि ज्येष्ठ नेते माजी मंत्री मान्य सदाभाऊ खोत आवर्जून आपल्या कार्यक्रमासाठी का उपस्थित आहेत भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य सम्राट बाबा माजी अध्यक्ष मान्य पृथ्वीराज बाबा माझे बंधू आणि या खानापूर विधानसभा मतदारसंघासाठी रात्रंदिवस काम करणारे माननीय ब्रह्मानंद पडळकर सेठ या तालुक्याचे भाजपाचे आमदार माननीय दाजी सेठ पवार माननीय बाळासाहेब एरंडे माननीय संदीप आबा आटपाडीचे तालुक्याचे अध्यक्ष मान्य दादासाहेब हुबाले आपल्या विसापूर सर्कल मंडळाचे अध्यक्ष माननीय राजोपाध्याय साहेब व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर निलेश पाटील असतील संग्राम भया असतील मान्य माणिक काका असतील हे जे सगळे मंडळी आहेत आता वेळ खूप कमी आहे त्यामुळं सर्व मंडळीची नावं घेत नाही पत्रकार मित्र आहेत आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत खरं तर आज बावीस तारीख आहे महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा उपेक्षितांचा वंचितांचा आवाज अठरा पगड जातीला न्याय देणारा बहुजनांना सोबत घेऊन काम करणारा या महाराष्ट्रातला दुष्काळाला भूतकाळ करणारा आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा आणि तरुणाचा हृदय सम्राट माननीय देवाभाऊचा आज वाढदिवस आहे आपण सर्वांच्या वतीनं पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडं घालूया की महाराष्ट्राला निष्कलंक चारित्र्य संपन्न धुतल्या तांदळासारखा आणि महाराष्ट्राची दिशा बदलणारा महाराष्ट्राचा नव शिल्पकार म्हणून देवाभाव हे आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत त्यांना उधंड आयुष्य मिळावं अशी पांडुरंगाच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना करतो पांडुरंग हा गोरगरिबांचा उपेक्षितांचा वंचिताचा देव आहे देशातले रांजल्या गांजलेली लोक पांडुरंगाला रंगाला येतात आणि मागच्याच आठ दहा दिवसापूर्वी पांडुरंगाची वारी झाली आहे आणि मित्रांनो तुम्ही वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या असतील टीव्हीच्या माध्यम मध्ये चॅनेलवरती वरती फेसबुक वरती ट्विटरवरती वरती, इंस्टाग्राम वरती आणि पहिल्यांदा असं घडलं माननीय देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये जयाभाऊनी असं काम केलं की या वारीमध्ये आलेल्या प्रत्येक वारकऱ्यांची सेवा करण्याचं पुण्य काम हे जयाभाऊनी केलं आहे आपण जोरदार टाळ्या बाजून जयाभाऊना आणि देवाना धन्यवाद देऊया वारी तर परंपरेनं चालत आली आहे जगामधलं हे एक आश्चर्य आहे जगातल्या लोकांना उत्सुकता आहे अरे बाबा एखादा कार्यक्रम का घ्यायचा म्हटला तर तुम्हाला निमंत्रण द्यावं लागतं पत्रिका छपावी लागते फोन करावा लागतोय आताच्या काळात व्हॉट्सअपवरती किमान तुम्हाला निमंत्रण द्यायला पाहिजे साधा आपल्या घरात लग्न असलं तर पाहुणे रुजतात घराची पूजा असली पाहुणे रुजतात आम्हाला सांगितलं नाही आम्हाला बोलवलं नाही अरे पर या जगातला एकमेव असा कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमाची पत्रिका निघत नाही ज्या कार्यक्रमाला निमंत्रण द्यावं लागत नाही तुम्ही या आषाढी वारीसाठी या असं सांगावं लागत नाही लाखो लोक त्या वारीमध्ये येतात त्या वारीमध्ये वारकऱ्याची सेवा करण्याचं पुण्य काम देवाभावनाने जयाभावना लाभल हे तुमच्या मागच्या कितीतरी जन्माचं ते पुण्य असावं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे अरे वारीमध्ये एवढे वारकरी येतात वारीमध्ये कुठं राहायचं त्यांच्या शौचालयाची व्यवस्था त्यांच्या अंघोळीची व्यवस्था एवढं कधी होत नव्हतं मी पंढरपूरला वारीला गेलो होतो मी त्या लोकांचं ऐकत होतो दोन तीन कार्यक्रमामध्ये मी देवाभाऊच्या आणि जयाभाऊच्या सोबत होतो त्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या पुण्यातून आळंदीतून निघाल्याच्या नंतर वारकरी उघड्यावरती राहू नयेत म्हणून त्यांच्यासाठी मोठमोठे मंडप ज्या मंडपामध्ये हजार लोक मुक्काम करू शकत होती मला वाटतं चोपन ठिकाणी अशी व्यवस्था राज्य सरकारच्या माध्यमातून जयभावानी देवभावनी केली होती वारकरी आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी आंघोळीची व्यवस्था स्नान व्यवस्था इतकी मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा झाली होती त्यांचे दवापाण्याची सोय डॉक्टरांची सगळी व्यवस्था आणि याच्या पुढे जाऊन मुख्यमंत्री चरण सेवा म्हणून वारकऱ्यांच पाय दाबण्याची व्यवस्था मॉलिश करण्याची व्यवस्था जयाभाऊ तुम्ही केली देवाभाऊनी केली पहिल्यांदा असं घडतंय की वारकरी पाव पायाला हात लावून घेत नव्हते ते मला आम्ही इतकं चालतोय तर आमची सेवा मग आम्ही काय केलं देवासाठी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी युवा कार्यकर्ते लावले होते त्यांनी विनंती केली की के माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की तुमची चरण सेवा आम्हाला करायची आहे लाखो वारकऱ्यांची चरण सेवा ही आपल्या सरकारच्या माध्यमातून झाली हे पहिल्यांदा घडतंय आणि ते भाग्य जयाभाऊनं मिळालंय जयाभाऊ सोलापूरचे पालकमंत्री आहेत मी परवा बोलताना त्यांना म्हणाल म्हणालो की तुम्ही देवभूमी आहे ती पंढरपूरचा पांडुरंग हा पंढरपूरला आहे अख्ख्या जगाचं लक्ष आहे जर्मनीची वगैरे रशियाची लोक आता वारीमध्ये आले होती पंढरपूरचा पांडुरंग सोलापूर जिल्ह्यामध्ये सिद्ध रामेश्वर सोलापूर शहरामध्ये अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांचं पवित्र मंदिर आहे इकडं आलं का महालिंगराय आहे हुलजंतीला हुंडूरला बिरोबा आहे तिकडं आपल्या आरणला आपल्या सावतामाळी यांचं पवित्र मंदिर आहे कितीतरी अशी पवित्र ठिकाणं सोलापूर जिल्ह्यात आहेत आणि अशा सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जयाभावना मिळालंय हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पार्टीमध्ये हे होऊ शकत नाही कारण तुम्ही बघा विचार करा ना सामान्य कुटुंबात म्हणजे भाजप कोण आहे भाजप अशी पार्टी आहे की ज्या पार्टीला कार्यकर्ता मालक आहे तुम्ही दुसऱ्या पार्टीचा विचार करा मुलायम सिंगाची पार्टी समाजवादी पार्टी पुढचा वारस अखिलेश यादव सहज सांगू शकता तुम्ही आता लालू प्रसादांची पार्टी त्यांचा मुलगा वारस आहे इकडं बाळासाहेबांची शिवसेना त्यांचा मुलगा वारस आहे इकडे बारामतीकरांची पार्टी त्यांचं तुम्हाला सगळं गणित माहित आहे हे ठरलंय प्रत्येकाचं परंतु भारतीय जनता पार्टीचा उद्याचा कोणी अध्यक्ष आहे भाजपमध्ये कुणी कुणीच सांगू शकत नाही म्हणजे ही एकमेव भारतामधली कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि अशा कार्यकर्त्याच्या पार्टीचा आज संवाद मिळावा हा आपल्या इथं बिट्यामध्ये होतोय तर या मेळाव्याला भाऊ आलेत भाऊ आता तुम्ही आमच्या सोबत ठामपणे राहणार आहे ते आम्हाला सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही पण तुम्ही आल्याच्या नंतर आमच्या कार्यकर्त्यांना बळ येत आहे कारण एवढा डॅसिंग तरुण तडफदार मंत्री आणि आमच्या जवळचे एकदम जीवाभावाचे आणि त्यामुळे आम्हाला कुठली कसली अडचण येणार नाही हे आमच्या खानापूर तालुक्यातल्या आटपाडी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना वाटतंय खानापूरमध्ये हे जे सगळे जे लोक आहेत का नाही यांच्या पाठीमाग ठाम उभं राहण्याची आवश्यकता आहे आणि तुम्ही शंभर टक्के आमच्या बाजूने ठामपणे उभा राहाल याबद्दल आमच्या मनामध्ये अजिबात शंका नाही अजिबात आम्हाला चिंता नाही आमचा दुष्काळ हटवला देवाभावनी अरे शक्य नव्हतं नागनाथांना नायकोडे आम्ही शाळेला असताना त्यांची पाणी परिषद व्हायची आठपाडीला त्यामध्ये खानापूर तासगाव कवटे मंकाळ जत सांगोला मंगळवेढा आटपाडी इकडं कडेगाव नंतर तुमचं मान खटाव फलटण माळशिरचा अलीकड भाग अलीकडचा भाग कोरेगाव इतक्या सगळ्या तालुक्यातली लोक आटपाडीला यायची आणि पाणी परिषद व्हायची आणि त्या पाणी परिषदेमध्ये आम्ही शाळेला असताना भाषण ऐकायचो की कृष्णा नदीचं पाणी तुम्हाला द्यायचं आहे अरे आमच्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडायचा की आटपाडीतनं भिवघाट चढल्यावर मग खानापूर येत खानापुरात पुढे गेल्यानंतर परत एक डोंगर उतरल्यानंतर तिकडे कृष्णा नदी येते हे पाणी आम्हाला कसं काय मिळणार लोक म्हणायचे हे कसं काय शक्य आहे परंतु नागनाथ अन्नानी हे आम्हा सगळ्या लोकांच्या मनामध्ये स्वप्न पेरलं आणि देवा भाऊनी हे सत्यामध्ये उतरवलं धन्यवाद देतो आम्ही देवा भाऊना तालुक्यातली लोक त्याला अनेक लोक सांग आम्ही हे केलं आम्ही ते केलं देवाभाऊ दोन हजार चौदा ला जर मुख्यमंत्री झाले नसते तर या महाराष्ट्रातल्या दुष्काळी तालुक्याचा दुष्काळ भेटू शकला नसता नाहीतर आधी पन्नास कोटी शंभर कोटी दीडशे कोटी अरे दीडशे कोटीत काय करायचं ह्या वड्यापासून त्या वड्यापर्यंत सुद्धा उकरणं होत नव्हतं दीडशे कोटी आले का नुसते ते, ते कॉन्ट्रॅक्टरचेच पैसे जायचे देवाभाऊ पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि पंतप्रधान सिंचाई योजनेमधून मला वाटतं तेव्हा एकोणपन्नास हजार कोटी रुपये महाराष्ट्रासाठी आणले आणि त्यामध्ये आपल्या सगळ्या या तालुक्यांचा दुष्काळ कायमचा हटवण्याचं काम केलं आता टेंबूला सात हजार कोटी तुम्ही दिले देवाभाऊ तेव्हा जलसंपदा मंत्री होते परंतु भाऊ मला तर तुमचं एवढं कौतुक वाटतंय मला आहे तेव्हा ते पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते आणि तुम्ही बो, बोट बोट आणली होती तिथं आणि त्या दुष्काळी तालुक्यात बोटिंग झालं त्याची मोठी न्यूज झाली होती आज तुम्ही तिथं तारळी योजना कंप्लीट केली तिथं आज उरमोडी योजनेचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलं आहे तिथं जीए काट्यापूरचं तुम्ही काम अंतिम टप्प्यामध्ये आणलंय टेंबू नव्यानं तुम्ही सात हजार कोटी घेतले त्यातलं बरंच पाणी हे खटावाने मानला जाणार आहे पण तुम्हाला अजून टेंबू योजनेचं किंवा तारळीचं जनक वगैरे कोणी म्हणत नाही अजून त्या जागा रिक्त आहेत तिकडं सांगोल्यात पण पाणी गेलं तिकडे पण कुणी जनक नाही कडेगावला कोण आहे का बाबा तुमच्या योजनेत जनक बिन काय नाही ना अजून ना ना कुणी महाराष्ट्रामध्ये इतकं सगळी कामं झाली परंतु जे काम देवाभाऊनी आहे ते काम दुसऱ्या कुठल्या मुख्यमंत्र्याला जमलं नाही मी देवाभाऊचं कौतुक का करतो आज वाढदिवस आहे त्यांचा अरे महाराष्ट्राला मिळालेला हा कोयनूर आहे आणि जातीपातीच्या पलीकडे जाऊन हा माणूस आपण जपला पाहिजे त्यांना टार्गेट करण्याचं काम केलं जातं जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रामध्ये जातीवाद होतो तेव्हा टार्गेट करण्याचं काम केलं जातं मी विधानसभेमध्ये माननीय सदाभाऊनी मी एक विषय आणला होता काय विषय आणला होता दूध बेसळ होतीये सभागृहामध्ये आम्ही सगळ्या आमदारांची भाषण ऐकायचो की दूध बेसळ होतीये आमचा शेतकरी म्हणतोय दुधाला दर पाहिजे दुधाला पाहिजे आमची आई आमची बहीण आमचा वडील आमचा भाऊ रात्र शेतामध्ये राबतोय आणि मग संध्याकाळी धारा काढतोय सकाळी धारा काढतोय श्यानघाण काढणं त्याला वैरण घालणं त्याला फेन बळून घालणं त्यांचा दिवस रात्र त्यामध्ये जातो आणि मग त्याला था था था? तीस रुपयेचा दर मिळतो म्हणजे फॅट वरती येतो दर तीस असेल कुणाला पस्तीस असेल कुणाला चाळीस असेल परंतु जेव्हा आमचं एक लिटर दूध तिथं जात तेव्हा हे प्रस्थापित डेअरीवाली लोक त्याचा पाच लिटर सात लिटर दहा लिटर करतील आम्ही तुम्हाला दाखवलं कोण आहेत ही लोक महाराष्ट्रामध्ये दुधामध्ये काम करणारे शेतकरी कोण आहेत नंबर वन ला मराठा समाजाचा शेतकरी आहे शेतकऱ्याला जात नसते परंतु मी त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो अरे या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान कोण करताय उन्हाच्या डेर्यात या महाराष्ट्रामध्ये या प्रस्थापितांच्या डेऱ्या आहेत एक टँकर गेला का त्याचा दोन टँकर करणं एक टँकर दूध गेलं का त्याचा तीन टँकर करणं कसा दर मिळणार शेतकऱ्याला कोण नुकसान करताय तुमचं करता तुमचं करत नाही हे जे दूध डेअरीवाले आहेत एक लाख लिटर दीड लाख लिटर दोन लाख लिटर पाच लाख लिटर अरे मसरत एवढी नाहीत गया एवढ्या नाहीत मग एवढं दूध होत आहे कुठला केमिकलला तुम्ही दूध तयार करताय इकडं शेतकऱ्यांचं नुकसान करताय आणि तिकडं जो दूध पैसे देऊन दूध घेतोय त्याच्या आरोग्याची हानी करताय या सगळ्या विषयाकडे तुम्ही आम्ही बघण्याची आवश्यकता आहे तुम्ही आम्ही बघा जय भाऊकड माझी विनंती मी बोलतो भाऊ तुमच्याकडं इतकं मोठं खातं आलंय आणि गावगाडा सुजलान सुफलान करण्याची जबाबदारी मोठी तुमच्याकडे आली आहे आणि मी तुम्हाला दोन तीन वेळा बोललो तो विषय तुम्ही मनावरती घ्या गावामध्ये जी मोठी गाव आहेत तिथं बारा बलुतेदार लोक खूप राहत आहेत दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहत आहेत तिसरी पिढी गेली चौथी पिढी गेली त्यांचं घर मोठं झालं नाही आणि त्यांना अंगण नाही ना लग्नाचा कार्यक्रम करायचा तर त्याच्यानं पन्नास हजार एक लाख रुपये मंगल कार्यालया द्यायला नाहीत आपच्या विट्यामध्ये तर मंगल कार्यालय एक लाखाच्या खाली मिळतच नाही आणि म्हणून ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून तुम्ही पहिल्यांदा अशी एक योजना आणा की गावगाड्यातल्या गरीब माणसाला स्वस्तामध्ये पाच हजार रुपये दहा हजार रुपये चांगलं मंगल कार्यालय उपलब्ध होऊ शकतं पहिल्यांदा एक दोनशे शंभर पहिल्यांदा प्रयोग करा आणि मग जर ते योग्य वाटलं लोकांना त्याचा जर, जर, जर चांगला फायदा झाला तर ती योजना तुम्ही राज्यभर लागू करावी ही योजना जर तुम्ही लागू केली तर गरीबाच्या घरातलं सुद्धा लग्न हे चांगल्या मोठ्या कार्यालयामध्ये होऊ शकतं आणि तुम्ही हिंमतवान आहात तुम्ही धाडसी आहात तुम्ही प्रस्थापित व्यवस्थेला पायाखाली तुडवलंय एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही चार वेळा तुडवलंय मंत्री झाल्यानंतर आता सदाभाऊली पोटात काळा उठल्या लोकांनी तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही त्यांचं आला तुम्ही शांत राहून असा गेम करून टाकला की आता वाचवा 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 म्हणायची वेळ लोकांच्या वरती आलेली आहे अरे गरीब घरातला एखादा माणूस आला का त्याला काय करायचं प्रस्थापित व्यवस्थेचं ठरलंय त्याला पहिला बदनाम करा त्याला एकदम थिल्लर करून टाका अरे तुमच्या तीन तीन चार चार पिढ्या त्यामध्ये गेल्या तरी तुम्हाला कोणी बदनाम करायचं नाही परंतु एखादा सर्वसामान्य कुटुंबातला कोणी माणूस आला तुमच्या विरोधात आवाज उठवायला लागला तर त्याला डॅमेज करून टाका त्याच्या चारित्र्यावरती संशय घ्या त्याला काहीतरी नावं पाडा किंवा त्याच्यावरती कुठंतरी गुन्हे दाखल करा अशा पद्धतीचे प्रकार सुरू राहत आहेत भाऊ आम्ही तुमच्या पाठीबागत ठामपणे उभे आहोत आम्ही काही फार मोठे कुणी आहेत अशातला भाग नाही देवा भाऊ तर सक्षमपणे तुमच्या बरोबर आहेत सदाभाऊ असतील मी असेल आम्ही तुमच्या बाजून कायमस्वरूपी कधी कसलाही प्रसंग येऊ द्या आम्ही तुमच्या सोबत ठामपणे उभा आहे तुम्ही पुढे जाण्याची गरज नाही आम्ही छातीचा कोट करू देवाभाऊसाठी तर आम्ही बाजीप्रभू सरकर लढायला आम्ही तयार आहे जोपर्यंत बाजी प्रभू देशपांडे म्हणले माझा राजा जोपर्यंत गडावरती जात नाही छत्रपती शिवाजी महाराज गडावरती जात नाही आणि तोफेचा आवाज माझ्या कानावरती येत नाही तो पर्यंत मी खिंड सोडणार नाही आणि तोपर्यंत मी माझा जीव सोडणार नाही आम्ही अशी लढणारी कार्यकर्ते आहोत आम्ही तुमच्या सोबत ठामपणे आहे देवाभाऊंच्या सोबत ठामपणे आहे काय लोकांना वाटत असेल गोपीजन असा बोलतो गोपीजन तसा बोलतो आज मी त्या काहीच बोलणार नाही पंचवीस तारखेनंतर कोण म्हणले आम्ही असं करणार आहे तसं करणार ठीक आहे तुमचं सगळ्यांचं ऐकून घेतो आणि मी त्याच्यावरती बोलतो माझ्या भूमिका स्वच्छ असतात माझ्या भूमिका स्पष्ट असतात परवा मी रायगडला गेलो रायगडला गेल्यानंतर मुकामी गेलतो छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांचं पवित्र समाधी स्थळ रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज रायगडावरनं स्थापन केला आणि त्या ग्रामपंचायतचं नाव विचारलं तर त्या ग्रामपंचायतचं नाव होतं छत्र निजामपूर आता सांगा अरे ज्या शिवाजी महाराजांनी मोगलांना उद्ध्वस्त करून टाकलं औरंगजेबाला नाकी न आणून टाकलं त्या राजधानीच नाव हे निजामपूर कसं काय असू शकत किती मोठं षडयंत्र आहे बघा अरे आमच्या राजाची राजधानी छत्र निजामपूर ग्रामपंचायत मध्ये कशी काय असाल एकोणतीस तारखेला हा विषय लक्षात आला तीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री देवा भेटलो माननीय जयाभाऊ जाऊन भेटलो आणि मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा अरे तीस तारखेला भेटलो आणि अठरा तारखेला चार वाजून तीस मिनिटांनी ग्राम विकास खात्याचे मंत्री आणि देवाभाऊनी आदेश दिला आणि छत्र निजामपूरचं नाव बदललं आणि रायगड ठेवलं किल्ले रायगड करायचं आहे त्या ग्रामपंचायतीचं नाव टेक्निकल विषय होता पण मी तुम्हाला सांगतो विश्वासानं देवाभाऊ आणि जयाभाऊ अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेऊन चालत नाही त्या विचारावरती चालावं लागतं त्या विचारांना वागावं लागतं आणि माझा नेता देवाभाऊ आणि जयाभाऊ या बाबतीमध्ये अत्यंत तंतोतंतपणे वागले आणि अठरा दिवसाच्या आतमध्ये छत्र निजामपूरला माती देऊन टाकली आणि रायगडवाडी ग्रामपंचायत निर्माण केली हे पुण्याचं काम आहे भाऊ किती मंत्री झाले असतील ह्याच्या अगोदर कुणाच्याही विषय हातात आला नाही पण तो तुमच्या हातामध्ये आला देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये ते काम होण्याच होत नाही तर तिकडे बघितलं औरंगाबादचं नाव बदलायला किती वर्ष गेली ला बाळासाहेब बोलले होते की मी आता इथून पुढे औरंगाबादला औरंगाबाद म्हणणार नाही मी संभाजीनगर म्हणणार ते नामांकरण झालं दोन हजार ला देवा भाऊंच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये म्हणजे तुम्ही तर अठरा अठरा दिवसात बदलली बाजूला बसले सदा भाऊ ईश्वरपूरची मागणी किती वर्षाची आहे सम्राट बाबा किती वर्षाची ईश्वरपूरची मागणी आहे माग मी आणि भाऊ माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो ए म्हटले बदलून टाकू साहेबांचा आदेश म्हटल्यावर हो काय आता आपलं खानापूर पण बदलायचंय चिंता करू नका सुलतान गादेला काय नाव द्यायचंय सुलतान गादेतल्या लोकांना माझी विनंती आहे बैठक घ्या हे असे सुलतान बिलतान इथं चालणार नाहीत खान इथं चालणार नाहीत जे नाव तुम्हाला अपेक्षित आहे त्याचं नाव आम्हाला द्या आम्ही शंभर टक्के नाव बदलून घेऊ विश्वरपूरचं नाव सुद्धा अठरा तारखेला बदललं बाबा काय mm. काय गड्यांच्या मस्तकात गेली उडाली ते त्याच्यामुळे मला न विचारता कसं का काय केलं अरे राज्याचे ते मुख्यमंत्री आहे लोक भावना आहे की इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर पाहिजे आणि म्हणून केलं मी काल कुठं तरी वरती बघितलं हिरवा साहेब म्हणतोय की मला ईश्वरपूर मान्य नाही त्याला त्यानं पुढं केलंय त्याला त्याला बोलायला येत नाही सदा भाऊ त्यानं त्याला पुढं केलेलं आहे त्याला ईश्वरपूर नको आहे अरे जे हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना इथून पुढं ठेचूनच काढलं जाईल ही आपल्या सर्वांची भूमिका असणार आहे ही आपल्या सर्वांची भूमिका आहे भाऊ एकच वाक्य बोलतो संताजी घोरपडे यांचं स्मारक तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि त्यांचं जन्मगाव हे आमच्या मतदारसंघामध्ये आहे आणि त्यामुळं तुमची जबाबदारी आहे संताजी आणि धनाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे असे जातीवंत मावळे होते की मोगलांना त्या घोड्यांना पाणी पिताना सुद्धा संताजी धनाजी दिसायचे मावळ्यांना तर दिसत होते आणि त्या संताजींच स्मारक आमच्या भाळवणीमध्ये करायचं आहे ते दुर्लक्षित आहे स्मारक ते स्मारक आणि तुम्ही तिथलं स्मारक तुमच्या तिथलं हे दोन्ही स्मारकाचं काम भाऊ तुम्ही हातामध्ये घ्यावं अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे रेवण सिद्धाचं पवित्र मंदिर खानापूर तालुक्यामध्ये आहे आणि लाखो लोक तिथं खानापूरला येतात रेवण सिद्धाचं आणि बानरगुड बानूरगडला भैरजी नायकांचं स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा स्वराज्याचा तिसरा डोळा मी रायगडावरती गेलो होतो माझी छाती अभिमानानं भरून आली छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वाडा होता त्या खोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज राहायचे त्या खोलीकडे गेल्यानंतर गाईड बोलला की या खोलीमध्ये येण्याची परवानगी छत्रपती शिवाजी महाराज सोडून त्यांच्या राण्यांना जिजाऊ महासाहेबांना होती आणि तिसरा माणूस होता त्या माणसाचं नाव होत बहिर्जी नाईक त्या माणसाचं नाव होतं बहिर्जी नाईक आणि त्या बहिजी नाईकांचं स्थळ माझ्या खानापूर तालुक्यामध्ये आहे देवाभाऊ विरोधी पक्षाचे नेते होते तेव्हा आदेश दिला होता सगळ्या आमदारांना सदाभाऊनान मला आदेश दिला की बैरजी नायकांची समाधी आहे तिथं जावा आणि त्या समाधी स्थळाचा आपल्याला जीर्णोद्धार करायचा आहे भाऊ आम्ही आमच्या परीनं केलाय आता तुम्ही खात्याचे प्रमुख आहात आणि इतकं मोठं काम आहे भाऊ म्हणजे तिकडं मोसाद जी संघटना आहे ना, ना? इस्रायलची त्या मोसाद संघटनेचा हिरो कोण आहे बैरजी नायक आहे आमच्या लोकांना माहीत नाही अरे भैरजी नाईक कोण आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची भेट होती छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला बघितला नव्हता तेव्हा व्हॉट्सअप फेसबुक नव्हतं ट्विटर नव्हतं काही कळत नव्हतं आणि जेव्हा भेटायला येणार तेव्हा भैरजी नाईक म्हटले की माझ्या महाराजांना अफजल खान दिसतो कसा ते कळालं पाहिजे आणि म्हणून भेटीच्या ठिकाणाची रचना त्यांनी अशी केली होती त्या काळात त्यांनी असा पडदा उपलब्ध करून घेतला होता छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल दिसायचा अफजल महाराज दिसत नव्हते छत्रपती शिवाजी महाराजांनी इकडूनच अंदाज घेतला त्याचा कोतळा कसल्याही परिस्थितीत काढायचा आणि त्या तयारीमध्ये ते महाराज गेले हे सगळं प्लॅनिंग भरजी राजांनी आणि दोघांनी केलं होतं इतकं जबरदस्त व्यक्तिमत्व आहे आणि ते दोन कामं हे महाराजांशी काम आहेत तुमच्या हातून एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि भावना विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन करावं धन्यवाद आदरणीय गोपी शेठची पडळकर साहेब आपण यानंतर आपलं मनोगत व्यक्त केलं यानंतर बोलतायत दुष्काळी जनतेचा विठुरायाच्या नगरीचा